Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
महाराष्ट्र शासनानं यंदा गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून घोषित केला असून त्यानुसार लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या वतीनं 27 ऑगस्ट रोजी श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. 7 दिवसीय उत्सवात केवळ धार्मिक सोहळेच नव्हे तर सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचेही आयोजन झाले. 2 सप्टेंबर रोजी विसर्जन सोहळ्यानं या उत्सवाची सांगता झाली. सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमांची मैफिल. गणपती बाप्पाच्या आराधनेसोबत पोलिसांनी समाजहिताचे विविध कार्यक्रम राबवले. त्यामध्ये मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिर, व्यसनमुक्ती अभियान आणि नाट्यप्रयोग, सायबर क्राईम जनजागृती पथनाट्य आणि व्याख्यान, ध्वनी प्रदूषणावरील प्रबोधन, पर्यावरण संवर्धन आणि वृक्षारोपण, जागरूक मतदार मोहिमेवरील मार्गदर्शन, शालेय विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या अतिवापराचे दुष्परिणाम अधोरेखित करणारं नाटक सादर केलं, तर विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी समाजातील समस्यांवर भाष्य करणारं पथनाट्य सादर करून नागरिकांना विचार करायला भाग पाडले. विशेष आकर्षण स्त्री सुरक्षा, रोहिणी पवार यांचे प्रभावी एकपात्री नाटक, रक्तदान शिबिर, स्थानिक तरुण तरुणींचा उत्स्फूर्त सहभाग, जनजागृती व्याख्याने, सायबर फ्रॉड, ध्वनी प्रदूषण, मतदार जागरूकता, सामाजिक भान, अंध, मुकबधीर आणि अनाथ मुलांसाठी अल्पोपहार आणि सांस्कृतिक कार्यक्रम. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे पोलीस निरीक्षक भारती पाटील मॅडम, सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप बिराजदार साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर सोनटक्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक उदय काळभोर साहेब, सहाय्यक फौजदार अंकुश बोराटे, पोलीस उपनिरीक्षक पूजा माळी आणि त्यांच्या टीमनं विशेष पुढाकार घेतला. सर्व कार्यक्रमांचं सूत्रसंचालन पोलीस अंमलदार मंगेश नाणापुरे यांनी केलंय. समाजाचे स्वागत. लोणी काळभोर आणि कदमवाक वस्तीतील ग्रामस्थांनी या उपक्रमाचं मनापासून स्वागत केलंय. नागरिकांनी व्यक्त केले की गणेशोत्सव हा केवळ धार्मिकतेपुरता मर्यादित न राहता सामाजिक एकजुटीचा संदेश देणारा उत्सव व्हावा ही पोलिसांची धडपड समाजासाठी आदर्श ठरणारी आहे. अंतिम दिवस विसर्जन सोहळा. 2 सप्टेंबर 2025 रोजी सातव्या दिवशी श्री गणेशाची मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आले. या मिरवणुकीत ग्रामस्थ, महिला, युवक, युवती मोठ्या संख्येनं सहभागी झाले. ढोल ताशांच्या गजरात उत्साह आणि शिस्तबद्धतेनं हा सोहळा पार पडला. लोणी काळभोर पोलीस स्टेशनचा हा आदर्श गणेशोत्सव हा भक्ती, संस्कृती आणि समाजसेवेचा संगम ठरलाय. पोलिसांचा सामाजिक जबाबदारी पार पाडण्याचा हा अभिनव प्रयत्न नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरला असून भविष्यातही असे उपक्रम राबवले जावेत अशी अपेक्षा व्यक्त होतीये.